आज सोलापूरमध्ये विनोद भोसले मित्र परिवारतर्फे विजयाचा प्रणितीताई शिंदे यांच्या खासदारपदी विजय झाल्याबद्दल डिजिटल फलक लावण्यात आला एनजी मिल चाळीच्या गेटजवळ. सोलापूरकरांनी पहिलाच म्हणलं होतं बीडचं पार्सल बीडला पाठवायचं आहे, ते नक्की घडलेलं आहे. सोलापूरकर असो किंवा माढ्यातील धैर्यशील मोहिते पाटील जे असो, त्यांनी स्वतः भाषणात म्हणलं होतं आपल्याला एक काम करायचं आहे प्रणितीताईसाठी, बीडचं पार्सल बीडला पाठवायचं. आम्ही आमच्याकडलं एक कार्यकर्ता आलेला ते बीडचं आहे, त्या बीडच्या पार्सलला बीडला पाठवायचं आहे, तेवढं काम करायचं म्हणून कार्यकर्त्यांना सांगितलं होतं, ते नक्की घडलेलं आहे. आणि ताईचं जे निवडणूक होतं, एक नारी सबसे भारी असं ताईंनी दाखवून दिलेलं आहे. किती जर पैसा ओतला बीजेपीनं, फडणवीसनं आणि राम सातपुतेनं आमच्या प्रभागात 15 प्रभाग क्रमांक 15मध्ये गोरगरिबांना पैसा वाटून पैशाने मतं विकत घेऊन आमचा जर लीड कम केला असेल तर नागरिकांनी खरंच मतदारांनी दाखवून दिलेला आहे, पैसा चालत नसतो, पैसापाशी मतदार झुकत नसतो आणि ते दाखवून दिलेलं आहे. म्हणून आम्ही एक आज डिजिटल फलक लावलेला आहे, बीडचं पार्सल बीडला पाठवलेलं, एसटीचा फोटो लावलेला आहे.